थेरगाव परिसरात प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचा प्रचाराचा भव्य शुभारंभ चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शंकर जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला असून गेल्या दोन दिवसापासून या पॅनलने प्रचारात मुसंडी घेतल्याने विरोधकांना घाम फुटलेला पाहायला मिळतोय. भारतीय जनता पार्टीच्या वतीने थेरगाव प्रभाग क्रमांक चोवीस मधून माजी नगरसेवक सिद्धेश्वर बाळासाहेब बारणे, भाजपा थेरगाव महिला आघाडी अध्यक्षा सौ करिश्मा सनी बारणे, प्रेरणा शिक्षण संस्था विश्वस्त शालिनी गुजर आणि युवा नेते गणेश गुजर हे निवडणूक लढवण्यास इच्छुक असून थेरगावमधील भाजपाचा पहिला पॅनल निवडणुकीसाठी सज्ज झाला. यावेळी भाजपच्या पॅनलकडून परिसरात प्रचार दौऱ्यादरम्यान स्थानिक नागरिकांशी थेट संवाद साधला गेला. घराघरात जाऊन नागरिकांच्या भावना, अडचणी आणि अपेक्षा जाणून घेत मनमोकळा आणि आपुलकीचा संवाद साधलाय.
नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण प्रभाग क्रमांक चोवीस थेरगाव परिसर यामध्ये आहोत. या ठिकाणी भाजपाचा प्रकार जो प्रचार जोरदार चालू आहे आणि चारही उमेदवार हे भाजपाचा चांगल्या पद्धतीने प्र प्रचार या ठिकाणी करतायत. आत्ता आपल्याबरोबर काही जे काही सिद्धेश्वर दादा बारणे आहेत, माजी नगरसेवक, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. चारही उमेदवार त्यांच्याबरोबर आपल्याला दिसत आहेत आणि दिसत असताना आपण आता दादांबरोबर बा बातचीत करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
जोरदार प्रचार आपला या भागामध्ये चालू आहे. काय वाटतं आपल्याला, या लोकांचा प्रतिसाद कसा आहे? आणि तुम्ही सिटिंगच मेंबर आहे, त्यामुळे काय प्रश्न नाही, परंतु तरीसुद्धा आपल्याला काय वाटतं?
नमस्कार. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची होऊ घातलेली सार्वत्रिक निवडणूक, ह्या निवडणुकीला प्रभाग क्रमांक चोवीस थेरगाव या ठिकाणाहून आम्ही चारही उमेदवार निवडणुकीला सामोरे जात असताना स्वर्गीय लोकनेते लक्ष्मणभाऊ जगताप यांनी दिलेला आदर्श आणि पायंडा घालून आम्ही घेऊन शंकरभाऊ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमच्या प्रभागातील भारतीय जनता पार्टीतील चारही इच्छुक उमेदवार, त्यामध्ये मी स्वतः आहे, शालिनीताई गुजर आहे, करिश्माताई बारणे आहेत, गणेश गुजर आहे. आम्ही प्रभागात पॅनलच्या माध्यमातून प्रचार करत असताना नागरिकांचा आम्हाला संपूर्ण पाठिंबा आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. गेले अनेक वर्षे ह्या भागाचं काम करत असताना नागरिकांनी आमच्या ज्या काही स नागरिकांच्या समस्या होत्या त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्न केला. त्यामध्ये आमच्याबरोबर असलेले नवीन जे उमेदवार आहेत ते देखील सामाजिक कार्यामध्ये, त्यामध्ये करिश्माताई बारणे आमच्या ज्या आहेत त्या महिला आघाडीच्या भा भारतीय जनता पार्टीच्या थेरगावच्या अध्यक्ष आहेत, त्यांनी देखील अनेक प्रश्न या ठिकाणी महिलांचे बचत गटाच्या माध्यमातून सक्षमीकरण करण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे आमचे शालिनीताई गुजर आहेत, त्या देखील प्रेरणा बँकेच्या माध्यमातून आणि त्यांचे पती कांतीलाल दादा गुजर चेअरमन आणि सासरे तुकाराम भाऊ गुजर यांच्या माध्यमातून नागरिकांना आर्थिक पाठबळीच्या माध्यमातून त्यांचं देखील काम आहे. गणेश भाऊ गुजर जे आहेत ते युवा युवकांच्या सहकार्याला नेहमी धावून जातात. मंडळाच्या माध्यमातून त्यांचं नेहमी कार्यरत ते असतात. आणि त्याचबरोबर आम्ही ह्या भागात नेहमीच सर्वजणचा चारही उमेदवार तत्परतेने सेवेसाठी नागरिकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत असतो. म्हणूनच नागरिकांनी आम्हाला एक चांगला प्रतिसाद देऊन आम्हाला अत्यंत या ठिकाणी उत्स्फूर्तीने पुढे जाण्याचे त्यांनी आम्हाला संदेश आणि आशीर्वाद दिलेला आहे.
चांगल्या प्रकारे समाजकार्य आणि विकासाची दिशा या थेरगाव परिसराला दिलेली आहे. अनेक विकास कामं या दोन्ही मातबर घराण्याच्या माध्यमातून पूर्वीपासून होत आहेत. आत्ता आपण तात्पुरतं या ठिकाणी थांबणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा maharashtra news, Thergaon, Pimpri Chinchwad, Pune.